पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथी चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी संपेल. दरवर्षी देवदिवाळीच्या एक दिवस अगोदर वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. तर यंदा चौदा नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी तीर्थस्नान करणे आणि गरजू लोकांना दान करणे यामुळे दहा यज्ञांसारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशीला आहेत अनेक शुभयोग. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी तीन शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग आणि रवियोग तयार होत आहेत. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटे ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत, रवियोग सहा वाजून पस्तीस मिनिटे ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत, सिद्धियोग सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपर्यंत. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहरांचा कृतज्ञता सोहळा. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू क्षीरसागरात निद्रिस्त होतात, ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असे म्हटले जाते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून श्री विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोंची पूजा उपासना करावी, हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णूंची सहस्रनावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. हा दिवस विष्णू आणि महादेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर श्री विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे श्री विष्णू आणि शंकरांची भेट होते असं मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत होते. शेवटी भगवान विष्णूच्या निवासस्थानी स्थान मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा शिवाला बेलपत्र आणि विष्णूला तुळशीपत्र अर्पण केले जाते. वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व.
वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि महादेवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्ताचे पठण केले जाते. असे मानले जाते की श्री विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने साधकाला वैकुंठधामाची प्राप्ती होते. असेही मानले जाते की या दिवशी कमळाच्या फुलाने पूजा केल्यास विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांवर आपला आशीर्वाद ठेवतात. जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. आयुष्याच्या शेवटी त्याला भगवान विष्णूचे निवासस्थान असलेल्या वैकुंठामध्ये स्थान मिळते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सामान्य स्त्री पुरुषांसाठी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्याचे सर्वोत्तम साधन आहे. वैकुंठ चतुर्दशी कथा. एकदा भगवान विष्णू काशीला भगवान शिवाची पूजा करण्यासाठी आले. त्यांनी मणिकर्णिका घाटावर स्नान केलं आणि एक हजार सुवर्ण कमळाच्या फुलांनी भगवान विश्वनाथाची पूजा करण्याचं ठरवलं. अभिषेकानंतर पूजा सुरू केली तेव्हा भगवान शिवांनी त्यांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी एक फूल कमी केलं. भगवान विष्णूला एक हजार कमळाची फुलं अर्पण करायची होती, परंतु फुलं कमी असल्याचं पाहून त्यांना वाटलं की माझे डोळेही कमळासारखे आहेत, म्हणून मी माझे डोळे अर्पण करतो. ते कमळासारखे डोळे अर्पण करायला तयार झाले. भगवान विष्णूच्या या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, हे विष्णू, तुझ्यासारखा भक्त या जगात नाही. आता या कार्तिक शुक्ल चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखलं जाईल. जो या दिवशी तुमची पूजा करेल त्याला वैकुंठ प्राप्त होईल. शंकरांनी भगवान विष्णूला लाखो सूर्यांच्या तेजासारखं सुदर्शन चक्र दिलं आणि दोघांनी सांगितलं की या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडे असतील. जो हा व्रत करेल त्याचं स्थान वैकुंठात नक्की होईल. धन्यवाद.